आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती मंगवेढा पोलीस स्टेशनच्या आधीमध्ये काही इसम जे आहे त्यांच्याकडे वेपन्स इलिगल वेपन्स आणि काही आहेत राऊंड्स आहेत तर या माहितीच्या आधारे आम्ही आमच्या एल सी बीच्या टीमला गोपनीय पद्धतीने तिथे पाठवलं रेड करण्यासाठी एल सी बीची टीम पी आय निंबाळकर आणि त्यांचे सरकारी वाईकर आणि त्यांचे सर्व कर्मचारी यांच्यासोबत तिथे गेल्यानंतर त्यांना तीन आरोपी तिथे मिळाले ज्यांच्याकडे एकूण चार वेपन आणि चोवीस राऊंड म्हणजे कारतूस होते आणि ते जे तीन आरोपी आहेत त्यापैकी एक आरोपी जो आहे तो रत्नागिरी येथे एका जन्मठेपेच्या जुन्यामध्ये शिक्षा भोगत होता त्या जन्मठेपेच्या शिक्षेमधनं त्याला पेरोल मिळाली होती आणि पेरोलवरती तो बाहेर आल्यानंतर परत त्याला जेलमध्ये जाणं अपेक्षित होतं परंतु तो गेला नव्हता आणि स्वतःची ओळख लपून तो या इतर दोन आरोपींसोबत मंगळवेढा आधीमध्ये राहत होता त्यामुळे ती एक मोठी कारवाई या सोबत झालेली आहे यातील जे आ, हे आरोपी सगळे जन्मठेप भोगणारे आरोपी आहे भोगून आलेले आरोपी आहे आणि काही पेरोलवरचे आरोपी अशा पद्धतीने तिन्ही आरोपी जे प, ते खूप गंभीर गुन्ह्यातले आरोपी यामध्ये ऑलरेडी होते आणि त्यांना आपण आणखी या अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये पकडलेला आहे त्यामुळे अतिशय उल्लेखनीय कामगिरी सोलापूर ग्रामीण पोलीस दला दलातर्फे करण्यात आलेली आहे आरोपींची नावं जी ती आम्ही आपल्याला शेअर करतो तर येथील आरोपी जे आहेत फाईक मुस्ताक कळंबेकर दुसरा आरोपी जो तो निगोंडा हनुमंत बिराजदार आणि आणखी राजकुमार बिराजदार असे तीन आरोपी आम्ही या कारवाईमध्ये ताब्यात घेतलेले आहेत सर वेपन्स पाळण्याचा उद्देश काय होता विक्रीसाठी आणलेले होते की काही काही क्राईम करण्याचे होते नाही त्यांचा विक्रीचा उद्देश नव्हता क्राईमसाठीच त्यांनी हे वेपन सोबत बाळगलेले होते अशी प्राथमिक माहिती आहे तरीसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये आणखी चौकशी करतो आहे या यामधले जे जे आरोपी आरोपी ते अगोदरच्या एका त्यामुळे त्यांनी ते वेपन सध्या का बाळगले होते आणि कशासाठी बाळगले होते याची अजून पुढे चौकशी सुरू आहे रामचंद्र घरफोडीचा उद्देश होता नाही त्याच्या बाबत आता जस्ट आम्ही त्यांना ताब्यात घेतल्यापासून आता आम्हाला त्यांची रिमांड मिळालेली आहे आता रिमांडच्या दरम्यान आम्ही त्याची चौकशी करू त्यामध्ये पुढे गोष्टी निष्पन्न होतील की हे पण ते कशासाठी आणि कुठून मागवलं होते आणि कशासाठी मागवले होते राजकीय नाहीये राजकीय क्षेत्रातला आरोपी आहे फक्त एक आरोपी जो आहे तो शिक्षा भोगत असताना जेलमधन बाहेर आला फेरुलवर आणि परत गेलाच नाही तो त्याच्यावरती तिकडे गुन्हा दाखल आहे त्याला तिकडचे रत्नागिरी पोलीस शोधता आहे तर तो तिकडचा वॉन्टेड क्रिमिनल आहे तो आपण इकडे त्यांना शोधून आणि त्याच्याकडे पण सुद्धा वेपन सपो पोलीस कस्टडी कुठे देऊ पोलीस कस्टडी पाच दिवसाची मिळालेली आहे निष्पन्न होण्याची शक्यता आहे हा निष्पन्न होऊ शकतं आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करतोय ओके थँक्यू